नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या Aadivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे ढमा ढम ढोल वाज पोरी. गाण्याचं नाव आहे ढमा ढम ढोल वाज पोरी. तर हे पूर्ण गाणं आलेलं आहे आणि कोणत्या चॅनलवर आलेलं आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोण कोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Mayur Ravte आणि Priti Bhoye, Kamlesh kakad आणि Rutika अधिकारी, कुणाल बसवत आणि भूमिका जिंबल, प्रणित तुंबडा आणि कविता भोईर. प्रोड्युसर आहे मिस्टर पालघरकर, लिरिक्स आहे बी डी मोहनकर, सिंगर हा roshan ravte आणि sanjana ravte, म्युझिक आहे R K king Rohit Khotade, direction आहे सचिन बत्रा, व्हिडिओग्राफी आहे एम झेड आणि वाय बी, कोरिओग्राफी आहे सचिन बत्रा, लाईट्स अरेंजमेंट आहे D J Roshan Imbur, helping hands आहे मदतीचा हात आहे हितेश गडक आणि Akshay Adga. Special thanks Pramila Adga, Ananta Adga, Tejashwi Adga, Hitesh Adga, Akshay Adga, D J Roshan, Roshan Vicky Bhoir, Rahul Adga आणि दीपेश अडगा, एंबूर खडकीपाडा. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं मिस्टर पालघरकर शैलेश या चॅनलवर आलेलं आहे. पूर्ण गाण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.